ये बात बोले के बाद में इधर की नाली खोदो, इधर सिम करो, तो नहीं क्या बोले छुटते, इधर का पैसा नहीं आया, नहीं करेगा.
कैसा कैसा क्या अडाई. नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे बिगुल वाजलेले आहे. सर्वच पक्षाकडून या ठिकाणी प्रचाराची मोठी रणधुमाळी आपल्याला चालू असल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक 3 बिलालनगर या ठिकाणी आपण आलेलो आहेत. एकंदरीतच या प्रभाग क्रमांक 3मधल्या नेमकं काय समस्या आहेत किंवा येणारा नगराध्यक्ष कसा असावा, नगरसेवक कसा असावा, ह्या ठिकाणचे आतापर्यंतचे जे नगराध्यक्षांनी या ठिकाणचे जे कार्य काम केलेले आहेत त्या संदर्भात काही नागरिक प्रभाग क्रमांक 3मधले आपल्यासोबत जोडलेले आहेत. नेमकं या प्रभागामधील येणारा नगराध्यक्ष, नगरसेवक कसा असावा किंवा याच्या अगोदरचे जे नगरसेवक होते त्यांनी ह्या ठिकाणचा विकास कशा पद्धतीने किंवा कसा केलेला आहे हे नेमकं आपण या नागरिकाकडून जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
शकील जमादार.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे आपल्या प्रभागात?
परिस्थिती आमच्या वार्डची, प्रत्येक एक या वार्डमध्ये कुठलाही काम झालं नाही. जसं पाहिजे तसं काहीच नाही. नाली नाही, रस्ते नाही, रोड नाही, काहीच नाही. आता तुम्ही बघतो नाही आमची रोडची कंडिशन काय, चालता येत नाही. रात्रीच्या टायमाला तर चालता येत नाही बाया माणसाला.
अफसर बाबाने इथं या ठिकाणची रात्री बैठक झाली, बरोबर? त्या ठिकाणी सांगितलं, अफसर बाबाने म्हणले की जवळपास 2 ते 3 कोटी रुपये आपल्या प्रभाग क्रमांक 3मध्ये खर्च केला आहे, परंतु आपण सांगतायत की या ठिकाणी कामं झाले नाही. त्या संदर्भात काय सांगा?
नाही नाही, कामं झालेत सगळे, जिकडे तिकडे बघून झाले. ह्या 3 नंबरमध्ये अर्धे झाले, ते अर्धे काम बाकी राहिले. आता हे तुम्ही रोड सध्या बघतो ना, हे रोडची कंडिशन काय, मेन रोड आहे हे. हे 3 आणि हे 2चा क्रमांक येतं इकडं. ह्याच्यामध्ये सगळं अर्धावट अर्धावट काम झालेत. अर्धा पूर्ण काम कुठं झालं नाही, अर्धावट अर्धावट कामं झालेली आहेत. हे नाल्याचे तुम्ही आता सध्या कंडिशन बघा, हे फोटो घ्यायचे, हे सगळं जाम आहेत. पाणी कुठलं कुठलं त्याच उतारचं पाणी इकडे पाणी पुढं जातच नाही. तर मग ते नाल्या बांधून अर्थ काय? त्याचा सुलभ पाहिजे ना.
हां, बरोबर.
कामं तुम्ही कराल, विकास कराल, पण तिथं उभा राहून गुत्तेदार चांगलं द्या आणि तो व्यवस्थित कामं करून घ्या ना तुम्ही.
येणाऱ्या नगरसेवक, नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा राहणार आणि कोण असावा?
असावा कोणी, आमचं हे काहीच म्हणणं नाही. काम करणारा कुठलाही माहीत नाही ना, BJP आहे ना राष्ट्रवादी आहे, दोघाला येऊन बघितलं आम्ही.
ह्यावेळेस बदल हवा की तेच उमेदवार राहावे?
नाही, आता आता आमचा बदल हे काय नाही, कामं केले तर आम्हाला काम पाहिजे आम्हाला.
नाही, आतापर्यंत आपण निवडून दिलात, त्यांनी कामं केली नाहीत असं आपलं म्हणणं आहे, बरोबर आहे. ह्यावेळेस आपली काय भूमिका राहणार आहे?
नाही नाही, विकास आम्ही करणार आहे आणि 100%.
नंबर मध्ये कमाल होता.
नाही, कुणाची नाही, कुठल्या पक्षाला भूमिका राहणार आहे आपली?
नाही नाही, आमची भूमिका अफसर बाबालाच राहणार आहे. हां, घडी चिन्ह. पण एकंदरीत काम ते जबान दिले आम्हाला, तिथलं काम झालं आहे, आता इथलं काम आम्ही करणार म्हणून सांगितलं आहे, तर जबान दिले. ते आम्ही 5 वर्षामध्ये ते अर्धा भाग केलेला आहे काम, अजून अर्धा थोडा हे एक पट्टा राहिलेला आहे, ते करतो म्हणलं आहे. हां, बाकी हे 3 आणि 2चे दोघांमधलं वाढ आहे.
बरं, काय सांगाल आजी, तुम्ही काय सांगाल, एकंदरीत कशी कामं झाली?
नहीं, हमारे बोलने का मतलब वो है कि हमारी गली को रास्ता नहीं है. उन्होंने बाबा साहब ने बहुत कोशिश करे रास्ते की, उनको 2-2.5 साल पहले नीचे निकाले उनको. उनके जितना आदमी था उतना करे उन्होंने. अब इसके आगे उनकी इसमें नहीं है, उन्होंने करे नहीं, अब उन्होंने करने वाले हैं. तो हमारा मत है कि उन्होंने चुन के आना और उन्होंने करना काम.
म्हणजे एकंदरीत यावेळी निवडून आले.
हाँ, आना और उन्होंने हमारे पूरे काम करना. हमारा बोलने का मतलब ये है, तो ये भाग दो में आया इधर, उन्होंने तीन में काम पूरे करे. अब ये दो में किराए वाले हैं, कुछ थोड़ा बहुत रहा हुआ तीन में का, तो उन्होंने 2-2.5 साल से तो पद पे नहीं है, उसके लिए उनका काम हुआ नहीं, तो उसके लिए हमारा
एकंदरीत असं म्हणणं आहे की प्रभाग क्रमांक 3मध्ये बाबासाहेब असताना या ठिकाणी कामं झालेत, पण प्रभाग 2मध्ये कामं थोडे अर्धवट झालेले आहेत, अर्धवट राहिलेले आहेत.
हाँ.
म्हणजे ह्यावेळेस
तो उन्होंने बाबा साहब दो में नहीं थे, तीन में थे. उन्होंने जितने हाथ में थे उतने पूरे काम करे उन्होंने. अभी थोड़े दो में के रहे वाले ही, तो ये दो में के भी उन्होंने करने वाले ही, उन्होंने वादा करे वाले ही, तो उन्होंने आना और उन्होंने काम करना ही.
म्हणजे एकंदरीत बाबासाहेब म्हणजे अफसर बाबा शेखच निवडून आल्यानंतर या ठिकाणचे कामं होऊ शकतात.
होते होते.
काय सांगा?
काय?
काय सांगाल विकासासंदर्भात काय?
विकासाच्या संदर्भात सध्या आमदार अभिमन्यू पवारचं काम चांगलं आहे.
याने तर म्हणतायत बाबासाहेबांनी काम
नाही नाही जे ते त्याची इच्छा आहे ती. हे आमच्या वार्डातून
तुमचा वार्ड कोणता आहे?
ही दोनच्या वार्ड इकडलं जी आमची माझी प्लॉटिंग आहे, तिथं सध्या अभिमन्यू पवारनं नळाचं काम केलं आणि सगळं काम केलं. आमच्याकडे अध्यक्ष फिरकत सुद्धा नाही.
याच्या अगोदर या ठिकाणी
गव्हर्नमेंट किती बात करू मग?
माजी नगराध्यक्ष अफसर बाबा शेख ह्या ठिकाणचे नेतृत्व पाहत होते.
त्यांनी आम्हाला त्यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण जास्त करून त्यांनी समजा एखाद्या वेळेस जे बी करायचं स्वतःसाठी करतात, दुसऱ्यासाठी काय नाही.
एकंदरीतच काही नागरिकाचे म्हणणं असं आहे की जे बी कामं होतात वार्ड क्रमांक 3मध्ये, 2मध्ये, ते कामं बघून ह्या ठिकाणी केले जातात, परंतु नागरिकाच्या एकंदरीत जे मूलभूत सुविधा आहेत ते अद्यापही या ठिकाणी नाही झाल्याचे आपल्याला या ठिकाणाहून दिसून येत आहेत. आपण ह्या साईडला पाहू शकता नालीची एकंदरीत काय परिस्थिती आहे आणि सध्याची जी.